बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्ण प्रकल्पातून अद्याप रेती उपसा सुरूच असून बोटीद्वारे हा उपसा सुरू आहे मात्र प्रशासन आहे आणि खेळ उघड्यावर पडला आहे उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर यांनी एवढा सारा खेळ रात्रीला चालत असला तरी प्रशासनाकडून मात्र वैध रेती उत्खननाला चाप बसल्याचा दावा करण्यात येत होता मात्र प्रशासनाच्या या दाव्याचे पितळ उघडे पाडले आहे युवा सेनेचे प्रमुख संतोष भुतेकर यांनी काल पहाटे इसरोड येथे त्यांनी अवैध रेतीची वाहतूक करणारे काही अधिकाऱ्यांना जाब विचारणारा एक व्हिडिओ तयार करून तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला त्यानंतर रेतीची वाहतूक करणाऱ्या रे वाहनांना सोडण्यात आले मात्र एवढे होऊ नये गेल्या दोन दिवसात अवैध रेती वाहतूक तसेच उत्खनन करणाऱ्यांवर कार्यवाहीसाठी प्रशासनाने पुढाकार घेतला नाही त्याचे कारण तेच सांगू शकतील न्यूज प्रमोद मिश्रा या ठिकाणी टिपरा अडवले मंडळी आता काळामध्ये आपण कुठल्याही पद्धतीचे टिपरा अडवले नाही आपण शांत झालो बऱ्याच लोकांना असं वाटलं होतं की काहीतरी त्या ठिकाणी पाणी मुरलं पाणी आपल्या खाली मुरलं नाही पाणी हे जिल्हा महसूल प्रशासनात त्या ठिकाणी पाणी मुरलं मला त्या ठिकाणी नाहीला सांगावं सांगा की आपण याच्या अगोदर छापानी चा केला एकदा ते काय म्हणते हिरवी झेंडी दाखवली बऱ्याच वेळेला निवेदन दिले परंतु या जिल्हा प्रशासनावर या महसूल प्रशासनावर कुठलाही परिणाम होत नाही ज्यावेळेला आंदोलन चालतं तितक्यापुरते जे लोक अलर्ट होतात त्या ठिकाणी ते कोंबड्याचे खुराड बांधून ठेवलेत त्या चौक्या त्या चौक्यावर सुद्धा कोणाची गस्त नाही या चिखलीचे तहसीलदार त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करतात परंतु त्यांची सुद्धा खालची यंत्रणा बोगस आहेत घरकेच भेदी त्यांच्या सोबत असल्यामुळं त्यांनाही फारसं यश त्या ठिकाणी येत नाही मला सांगताना त्या ठिकाणी अतिशय लाज म्हणजे चुकीचं वाटतंय की नाहीलाजा बोलावं लागतं की सगळ्यात भ्रष्ट जिल्हाधिकारी आपल्याला किरण कुमार लाभलेला आहे या भ्रष्ट जिल्हाधिकाऱ्यानं बिलकुल लाच सोडलेली आहे कुठल्याही प्रकारचा वचक नाही हे सिंदखेड राजाचं एस डीओ तर बिलकुल बैल आहे त्यांना सुद्धा त्या खडकपूर्णा प्रकल्प त्यांच्या हद्दीत असताना कुठल्याही कुठल्याही घम त्या ठिकाणी नाही आठ आठ नऊ नऊ बोटी त्या खडकपूर्णाच्या प्रकल्पामध्ये चालतात तरी सुद्धा चा तो माणूस झोपेचं सोंग घेतोय अतिशय निष्क्रिय असा अधिकारी देळगाव राजाचे तहसीलदार सुद्धा तीच पद्धत काय लोक झोपेचं सोंग घेत आहेत काय शांत आहे एवढा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी चाललाय शासनाची एवढी मोठी चोरी चालली आहे सर्वसामान्यांचे एवढे मोठे हाल होत आहेत तरी सुद्धा हे लोक लक्ष देत नाही नेमकं यांचं म्हणणं काय यांच्या यांच्या या निर्लज्जपणाचा या ठिकाणी कळस होतोय आपण आता मला वाटतं यांनी अंत पाहू नये मला या ठिकाणी म्हणजे सांगताना अतिशय खंत वाटते की जिल्हाधिकारी साहेब तुमच्यापेक्षा बाई पुरली कारण ज्या वेळेला बाग्यश्री विस्पुते या बाई ज्या वेळेला कलेक्टर होत्या त्यावेळेला एक रेतीचा खडा सुद्धा त्यांनी उचलू दिला नाही आणि तुम्ही कर्तव्य दक्ष अधिकारी म्हणून काय तुमची प्रतिमा आहे हे जे काही सगळं चाललंय हे अतिशय चुकीचं आहे आपण तात्काळ त्या बोटी आणि ही अवैध रेती या ठिकाणी थांबवणार आहात की नाही स्पष्टपणे सांगा आणि नसल थांबवाल तर आम्हाला निश्चितच तुमच्याकडं पाहावं लागाल आणि मी आता याच्यानंतर शांत बसणार नाही जिल्हाधिकारी महोदय एच ओ सिंदखेड राजा आणि देळगाव राजा तहसीलदार या भ्रष्ट नालायक अधिकाऱ्यांचा मी शकारी, शकारी तात्कार। तात्कार या ठिकाणी सकाळी सकाळी जाहीर निषेध करतो मूर्ख आहे ते लोक आणि यांना चेतावणी देतो की आपण तात्काळ तात्काळ या रेतीवरती या बोटीवरती या वाहनावरती अंकुश घाला झोपेचं चोख सोडा लोकांना कळतंय आम्हाला कळतंय तुमचं काय चाललंय ते कृपया हात जोडून एकदा ही शेवटची विनंती आणि याच्यानंतर जर आपण कारवाई करत नसाल अलर्ट होत नसाल तर निश्चितच पुढचं पाऊल मी शंभर टक्के उचलणार म्हणजे उचलणार